श्री स्वामी समर्थ. तुमच्या आशीर्वादाने मला मिळालेली आहे शंभर वडापावची ऑर्डर. आणि हे कधी झालेलं आहे? हे झालेलं आहे ज्या दिवशी माझं ढोल वादन झालेलं आहे. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे my life line Swara and Swaraj. तर कसे आहे तुम्ही? हाय होप आणि मस्त आणि मजेत असणार आहे. तर आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण भरपूर जण म्हणतात तू एवढं कसं काय मॅनेज करते. ढोल वादन हे माझा छंद होता आणि त्याच्यासाठी मी वेळ काढला. तर हॅलो, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असू दे. स्वामी प्रत्येकाची इच्छा पूर्ण करो हीच मनोभावे प्रार्थना. तर स्वागत आहे तुमचं. तर इथं काय सुरू आहे? इथं आहे सुरू विठ्ठल बनण्याची तयारी. पण झालेलं असं की आम्ही विठ्ठल तर बनलो, परंतु आम्ही ना जिथं आषाढी एकादशीचा कार्यक्रम होता, म्हणजे माझं ढोल वादन होतं, तिथे आम्ही गेलोच नाही. कारण एवढं काही मम्मानं आम्हाला लावून दिलेलं होतं, त्याच्यामुळे आमचं मूळच नव्हतं. कसं तरी आम्ही स्वराजला मोबाईल देऊन कसं तरी तयार केलं. मी बाजूला त्याचे फोटो वगैरे टाकत आहे बाबा. आता तुम्ही फोटो पाहूनच मन भरा, कारण याला मी इतक्या मेहनतीने तयार केलं, परंतु याला माझ्यासोबत यायचंच नव्हतं. मग मी काय करू? आणि पाणी एवढं भयानक चालू झालं ना की मी सांगू शकत नाही. आणि माझं आजचं पहिलं ढोल वादन आहे, त्याच्यामुळे प्लीज सर्वांनी पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि माझं ढोल वादन कसं आहे ना ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर हा मुलगा कोण आहे? हा मुलगा छान अशी व्हिडिओ वगैरे करतो आणि माझ्या ढोल पथकातील हा सदस्य आहे. तर याला ना मेकअप वगैरे छान येतो. तो बोलला होता की ताई मी तुमच्या मुलाला विठ्ठल करून देणार. तर आम्ही लागलो लगबगीने स्वराजला विठ्ठल बनवायला, परंतु स्वराजने तयारी तर केली, परंतु तो तिथे आलाच नाही. तर फायनली मी तयारी केलेली आहे आणि निघा निघण्यासाठी तयार झाली झाली.
लवकर येतो बा, लवकर येतो. कशी दिसून आली मी? चांगली दिसून आली का? जाऊ मग. चला आता मी जात आहे ढोल वादनाला.
तर इथं मी वादनासाठी पोहोचली ना तेव्हाच गणेशजीला एक कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला शंभर वडापाव उद्या सकाळी सात वाजता पाहिजे, तर तुम्ही आम्हाला करून देणार का?
चला तर आम्ही जात आहो आता. बघू शकता हे आहे आमचं पथक. दिसलं का?
तर आम्ही आज समुद्र मैदानात ढोलपथक आहे आमचं. तर मंडळी तुम्ही यावे ही आमची अपेक्षा आहे.
हा नाही, ते तिथूनच आनंद परमानंद घेतो.
नाही नाही मंडळी अवश्य भेट द्या आमच्या ढोलपथक. शिवगुरु ढोलपथक आहे आमचं.
तर इथं पोहोचल्यानंतर सर्वात अगोदर जे सर्व सदस्य होते ना त्यांना फेटा वगैरे बांधण्यात आलेला आहे. आणि माझा शूट दुसऱ्या इन्स्टाला आहे जो की मी आता टाकलेला नाही आहे. आणि इथं मग पोहोचल्यानंतर लगेच गणेशजीचं मला बोलणं विचारणं चालू झालं की बाबा शंभर वडापावची ऑर्डर आलेली आहे, घेऊ की नाही. मग मी त्यांना सांगितलं आज माझा एवढ्या दिवसाची ज्या स्वप्नाची मी वाट बघत होती ते स्वप्न आज पूर्ण हो व्हायची वेळ आलेली आहे. आज मला काहीच सांगू नका, मला आज फक्त ढोलवादन करू द्या. आणि नंतर मग ढोलवादन करताना अचानक माझ्या मनात आलं की बाबा येणाऱ्या लक्ष्मीला कधीच नाकारू नये. आपला छंद तर आपण जोपात असावं, परंतु ते कशाला येणारी लक्ष्मी आपण नाकारायची, बरोबर ना. तर मग मी त्यांना सांगितलं की बरोबर ठीक आहे, मग आपण म्हणजे घेऊया ऑर्डर आणि चौदा रुपये नगाने त्यांना देऊया. तर असं सांगितलं आणि करार फिक्स झाला. आणि नंतर गणेशजी गेले आणि त्या व्यक्तीकडून म्हणजे सांगितलं की आम्ही तुम्हाला चौदा रुपयांनी देऊ आणि ॲडव्हान्स जो काही आहे ते घेऊन आले. आणि मला भरपूर कॉमेंट्स होत्या, मी जो एक सकाळी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे की तुम्हाला म्हणजे किती लागलं सामान.
वीस लाख. गणपती बाप्पा मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर.
तर आता आम्हाला ना त्याच्यासाठी तीन किलो बटाटे लागले, त्याच्यानंतर एक किलो बेसन लागलं, पाव झाले आमचे दोनशे तीस रुपयाचे आणि सर्व खर्च आम्हाला सातशे रुपये लागला आणि आम्हाला साडेसातशे रुपये उरलेले आहेत. तरी परवडलं, कारण आपण एक दोन तासात तेवढे पैसे तेवढे रुपये कमवू शकत नाही. तर अशा पद्धतीने इथं माझं ढोलवादन चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि कसं आहे, तुम्ही कसं मॅनेज करता हे बघा, आपला आपल्याला जे आवडते ना त्या तेच शिकणे एक कला आहे आणि ती प्रत्येकाची इच्छा पूर्ण हे झालीच पाहिजे. म्हणून आपल्या आवड पूर्ण करण्यासाठी आपणच वेळ काढायचा.
शिवाजी महाराज.
आणि कसं आहे, व्यवसाय करणे, घर चालवणे, मुलांना सांभाळणे, त्यांचा अभ्यास, मग त्यांचं लग्न, हे ते हे मरेपर्यंत जे कामं आहेत ना हे चालूच राहणार आहे. ह्या कधी पूर्ण कधी संप न संपणाऱ्या जबाबदाऱ्या आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे आवडते ना तो छंद आहे ना तो जोपासणे आवश्यक आहे. आणि हे जे आहे ना ऑरेंज फेटा, व्हाईट कपडे, हे आमच्या पथकाचा ड्रे म्हणजे ड्रेस कोड आहे. आम्हाला त्यांनी फेटे वगैरे दिले, नंतर I card दिलं. आणि आमचं ढोलवादन बघून आम्हाला अजून दुसऱ्या मंदिरातसुद्धा ढोलवादनाला बोलवण्यात आलं. आणि एवढी स्पीड येत होती ना, एवढं छान वाटत होतं की बाबा एवढ्या मोठ्या पब्लिकमध्ये आपण ढोलवादन करत आहोत. विशेष म्हणजे पुरुषांसोबत आपण ढोलवादन करत आहोत. सर्वजण ताई ताई दिदी असे असे बोलतात आणि खूप छान पद्धतीने आमचं ढोलवादन झालं. तुम्हाला माझा ड्रेस कोड आज आणि माझं ढोल पथक कसं वाटलं ते मात्र कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर इथं आम्ही भरपूर असं ढोलवादन केलं. ढोलवादन केल्यानंतर आम्ही फोटो आणि व्हिडिओ काढले. फोटो आणि व्हिडिओ काढल्यानंतर मग गणेशजी मला तिथं घ्यायला आले होते. नंतर मग मी घरी आली. घरी आल्यानंतर तर एवढं गळाठा करून ठेवलेला होता ना की जे तुम्हाला आता समोर पाहायला मिळणार आहे. अमरावतीचं सुद्धा एक पथक आलं होतं, रुद्रा अवतार असं काहीतरी त्या पथकाचं नाव होतं, ते सुद्धा पथक आलं होतं. त्यांच्यासोबत सुद्धा आम्ही ढोलवादन केलं होतं आणि खूप छान असं ढोलवादन झालेलं आहे. आणि कसं आहे, स्वराजला गणेशजीने सांभाळलं म्हणून माझं ढोलवादन छान पद्धतीने म्हणजे पार पडलं.
चला तर आता आम्ही जात आहो घरी, ढोल वादन करू. चलो बघा आताच आली मी घरी. बघा घरात गळाठा. काय रे एवढा गळाठा केला काय रे? देऊ का झोडपे? बघा इथं गळाठा. सांगा काय काय आवरायचं आहे मी घरी. आणि याचं श्रेय माझ्या नवऱ्याला जाते खरंच, कारण त्यांनी मला जाण्याची तर मुभा दिली परंतु सपोर्ट खूप केला. तिथं आले, माझे व्हिडिओ वगैरे शूट केले, त्याच्यानंतर स्वराजला पण बघितलं. तर खरंच नवरा सोबत असल्यानंतर स्त्री काही पण करू शकते. तर चला आता घर आवरते सगळ्यात अगोदर.
तर गणेशजीने मला सांगितलं की मी एवढं एवढं ऑर्डरचे पैसे घेऊन म्हणजे ॲडव्हान्स घेऊन आलेलो आहो, आता काय करायचं. तर घरी आल्यापर्यंत आल्यानंतर मी सगळ्यात अगोदर सर्व पसारा आवरला. पसारा आवरल्यानंतर कपडे वॉश केले. कपडे वॉश केल्यानंतर म्हणजे देवपूजा वगैरे मी सकाळीच करून गेली होती. आणि मग मी गणेशजींना पैसे दिले, त्यांना बटाटा, हिरवी मिरची, कोशिंबीर, अद्रक, लसण जे आपल्याला वडापावसाठी सामान लागते ना ते आणायला लावलं, तर ते अडीचशेचे झालं. नंतर ब्रेडच्या लादी आहेत ना त्या दोनशे तीसच्या झाल्या आणि मला एक किलो बेसन लागलं आणि एक किलो तेल लागलं. तर मला एकूण खर्च सहाशे रुपये आला आणि मला सातशे म्हणजे सातशेचे सातशे साडेसातशे रुपये उरलेले आहेत, तरी मला ते परवडलेलं आहे. आता आम्ही अशा ऑर्डर वगैरे पण नाश्त्याच्या घेत जाऊ जेणेकरून आमचा फायदा होणार. तर कसं आहे, स्वामी जर एक दरवाजा बंद करतात ना तर दहा दरवाजे उघडतात, बरोबर ना. आमचा नाश्ता सेंटर दोन तीन दिवस झाले बंद झालं, परंतु स्वामींनी एकदम करसडा ठेवला नाही, पूर्णच करून टाकला एका ह्याच्यात, बरोबर ना. त्याच्यामुळे स्वामींवर मला जास्त विश्वास आहे. तर माझा नाश्ता वगैरे झाला, म्हणजे उसळ वगैरे आम्ही खाल्ली वगैरे आणि नंतर आम्ही पुन्हा ढोल वादनासाठी गेलो.
आज आमचं पहिलं ढोल वादन होतं आणि हा आता सगळ्यांना माझ्याकडून फराळाचं दिलेलं आहे. मी बघा सर्वजण खात आहे. खरं बोला, खरं बोला, कसं वाटलं सर? ओ गावंडे सर, कसं वाटलं फराळाचं?
अरे एकच नंबर. या फराळाच्या मध्ये बा मस्तपैकी साबुदाणा आणि हिरवी मिरची ठेचा करून टाकलेला आहे आणि याच्यात शेंगदाणे पण जास्त प्रमाणात आहे आणि आलू पण आहे. आणि गजानन महाराज आज पांडुरंगाच्या एकादशी निमित्त फराळाचं वाटप चालू आहे. त्याच्यानंतर आमचे Mohini Hajare यांचं यूट्यूब चॅनल आहे, यांना लाईक आणि सबस्क्राईब करा,
फॉलो फॉलो करा
आणि घंटीचं बटन जोरानं दाबा.
आणि कमेंट पण.
तर हे माझ्या ढोल पथकातील सदस्य होते. नंतर मी आली संध्याकाळी घरी.
फ्रेंड्स, तर आता संध्याकाळचं वादन करून मी आलेली आहे घरी, तुम्ही बघू शकता. तर आता हे सर्व काढून ठेवलेलं आहे. बघा कसं झोपलेलं आहे माझं पिल्लू.
तर कसं आहे, दोन्ही टाईम ढोलवादन केलं, परंतु काही माझी कंबर दुखली नाही, पाठ दुखली नाही, काहीच दुखलं नाही आणि खूप छान पद्धतीने ढोलवादन झालं, कारण माझं ती आवड होती आणि आपली आवड जेव्हा पूर्ण होते ना आपल्याला काहीच दुःख होत नाही. आणि आता संध्याकाळ होती, फराळाचं तर करायचं नव्हतं कारण भरपूर उशीर झाला होता. तर तुम्ही हे बघू शकता, हे आहेत ब्रेड जे आणलेले आहेत, हे बेसन आणलं होतं, हा खोका आणलेला आहे पॅकिंगसाठी आणि गणेशजी इथं मला हिरवी मिरची, लसण वगैरे सोलून देत आहेत. तर आता मी इथं रात्रीच बटाटे वगैरे उकडून ठेवलेले होते. रात्री मी हिरवी चटणी करून ठेवली, शेंगदाण्याची कोरडी चटणी करून ठेवली आणि त्याच्यानंतर बटाटे वगैरे सोलून ठेवले, म्हणजे सर्व मी रात्रीच करून ठेवलं, ठेचा वगैरे काढून ठेवला आणि सर्व साहित्य मी व्यवस्थित पद्धतीने पद्धतीने फ्रीजमध्ये ठेवून दिलं, जेणेकरून ते खराब होणार नाही. आणि ही आहे हिरवी चटणी. तर अशा पद्धतीने मी म्हणजे वडापावची तयारी केलेली आहे. नेक्स्ट ब्लॉगमध्ये वडापाव कसा झाला आणि कसा नाही ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये लाईक एक तुमची छानशी कमेंट मात्र विसरायला लिहायला विसरू नका. सॉरी या, मला ना सर्दी वगैरे झालेली आहे, त्याच्यामुळे बोलणं पण नाही सुचत आहे काहीच. तर असं आहे. आणि मला खरंच खूप छान वाटलं की चला, देव एक दरवाजा बंद करतो तर दहा दरवाजे उघडतो. फक्त आपल्याला त्या स्वामींवर किंवा देवांवर विश्वास पाहिजे बस. जे आपल्या नशिबात आहे ना ते आपल्याला कुठूनही मिळणारच आहे. कोणी कितीही काळ्या करू द्या, तुमच्या नशिबातलं कोणीच हिसकावून घेऊ शकत नाही. तर तुम्ही बघितलं इथं किती सारा पसारा होता, परंतु आता रात्र झाली तरी मी सर्व आवरून ठेवलेलं आहे, कारण दुसऱ्या दिवशी आपल्याला वडापाव बनवायचे आहे, त्याच्यामुळे इथं काहीच पसारा नसला पाहिजे, जेणेकरून मी सकाळी उठल्याबरोबर फ्रेश होणार आणि वडापावला सुरुवात करणार.
चला फ्रेंड्स, तर आता आपण वडापावची पूर्ण मी तयारी करून ठेवलेली आहे आणि सकाळी मला सात वाजताच ती ऑर्डर द्यायची आहे. तर आज तर खूप म्हणजे खूप हे झालं, एक तर एक वाजेपर्यंत तिकडं, मग घरी आल्यावर घरचे कामं केले आणि हे
मग पुन्हा गेलो, मग तिकडून आल्या, आता तयारी करून ठेवली. ठीक आहे, तर चला आजचं माझं ढोल वादन वगैरे तुम्हाला कसं वाटलं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि कसं आहे, आपला छंद जोपासण्यासाठी आपल्यालाच वेळ काढावा लागतो, त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीने स्वतःचे छंद जपले पाहिजे. ओके, तर ते ठीक आहे, चला मग. अन हा झोपा. आणि मी तिकडे गेली होती ना, तर माझ्या नवऱ्यानं माझ्या लेकराले वागजो वागवलं म्हणून माहीत आहे का माझ्या ढोलवादन मस्त झालं. पण माझ्या नवऱ्यानं घरातले एकही काम केलं नाही, फक्त लेकराले वागवलं. माझ्या नवरा आज्ञाधारक आहे, एक काम सांगितलं ना एकच काम करते, बरोबर. तर चला बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.